कोळशेवाडी पोलिसांनी एका सराईत रिक्षा चोरट्याला बेड्या ठोकल्या आहेत. राजेंद्र जाधव असे चोरट्याचं नाव असून तो डोंबिवली येथे राहणारा आहे. कल्याण डोंबिवलीत रिक्षा चोरून कर्जत परिसरात विकत होता. राजेश जाधव विरोधात याआधी देखील डोंबिवली, मानपाडा, कोळशेवाडी पोलीस ठाण्यात रिक्षा चोरीचे गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलिसांनी दिली. राजेशकडून चोरी केलेल्या चार रिक्षा कोळशेवाडी पोलिसांनी जप्त केल्या आहेत.
आरोपी पकडला रिक्षा चोरीचा.
अ, कोळशेवाडीच्या टीमनी एक चांगली कामगिरी केलेली आहे. मागच्या तीन ते चार महिन्यापासून रिक्षा चोरीच्या घटना आपल्या कोळशेवाडी असेल किंवा इतर पोलीस ठाण्यामध्ये घडत होत्या. त्या अनुषंगाने कोळशेवाडीचे सिनियर पी I आणि त्यांच्या सर्व टीमने, डी बी टीमने अ, चांगली कामगिरी करून त्यामध्ये एक आरोपीला अटक केलेली आहे आणि त्याच्याकडून आत्तापर्यंत चार रिक्षा अ, त्याकडून हस्तगत केलेल्या आहेत. त्यापैकी तीन रिक्षा चोरीच्या ज्या आहेत त्या कोळशेवाडी पोलीस स्टेशन हद्दीमधल्या आहेत आणि एक जी रिक्षा चोरलेली आहे ती बाजारपेठच्या हद्दीमधली आहे. हा स हा जो इसम आहे अ, आरोपी, त्याचं नाव आहे राजेंद्र जाधव आणि याच्यावरती यापूर्वीच्याही अ, रिक्षा चोरीच्या आणि इतर वाहन चोरीच्या गुन्ह्या दाखल आहेत आणि त्याचा तपास करत असताना डी बी टीमने पूर्ण अ, करून ह्या चारही रिक्षा आणि त्या आरोपीला अटक केलेली आहे. सध्या आरोपी आमच्या पोलीस कस्टडीमध्ये आहे. पुढील तपास सुरू आहे.
कशा पद्धतीने विकायचा?
अ, साधारण त्याच्या मोडस ऑपरेंडी आहे की तो अशा अ, निर्जन स्थळीच्या आणि ज्या पार्किंगमध्ये लागलेल्या रिक्षा आहेत त्याचे लॉक्स तोडून त्या ठिकाणी च- चालू करून त्या रिक्षा अहिल्यानगर, कर्जत असेल किंवा इतर भागामध्ये तो विकण्याचा त्याचा मोडस ऑपरेंडी होती. अशा प्रकारे आत्तापर्यंत तपास निष्पन्न झालेला आहे. अजूनही त्याची पोलीस रिमांडमध्ये तो आहे आणि अजूनही त्यामधून इतरही काही अ, रिक्षा असेल किंवा इतर काही वाहन चोरीचे गुन्हे पण उघड येण्याची शक्यता आहे. त्याप्रमाणे आमचा तपास सुरू आहे. सदरची कामगिरी जी आहे ते अ, अ, कोळशेवाडीचे सिनियर पी I Nyayade, त्यानंतर P I Naik, A P I Darshan Patil, A P I Sandeep Bhalerao, त्यानंतर पोलीस हवालदार सचिन कदम, अ, विशाल वाघ, भगवान सांगळे, गोरक्षनाथ घुगे, विकास भांबरे आणि सुरेंद्र इंगळे यांच्या ह्या टीमनी अतिशय उत्कृष्ट अशी कामगिरी केलेली आहे.
याच्यावरती किती?